सरळ उभा राहा म्हटलं की सरळ उभा राहतो. पाटावर उभा राहा म्हटल्यावर पाटावरही उभा राहतो. एवढंच कशाला तर त्याला पप्पी दे म्हटलं तर थेट गालाचीच पप्पी घेतो. सोन्या आणि मोन्याच्या या करामतींचे सध्या सगळेच कौतुक करतायत. अहं, दचकू नका बरं. ही सोन्या आणि मोन्या म्हणजे कुणी पोरं नाहीयेत, तर हे आहेत बैल. बैल सोन्या आणि मोन्या. बारामतीच्या कृषी प्रदर्शनात यांना पाहण्यासाठी लोक गर्दी करतायत. त्यांच्या करामती पाहून शेतकरी देखील हरखून गेलेत. यातील सोन्या बैलाला तर विकत घेण्यासाठी चढाओढ सुरू झाली आहे. तब्बल 1 कोटीत देखील त्याला विकत घ्यायला लोक तयार होत आहेत. सोन्या आणि मोन्या यांना 9 महिन्यांचं असताना पंढरपूरहून सांगोल्यावरून मालकांनी घरी आणलं होतं. लहानपणीपासूनच त्यांना एखाद्या मुलाला जसं वळण लावतात तसंच वळण लावण्यात आलंय. या दोघांनाही जनावराप्रमाणे नाही तर पोटच्या मुलांप्रमाणेच वाढवण्यात आलंय. त्यामुळे हे दोघेही मालकाच्या सर्व गोष्टी ऐकतात. या सोन्या आणि मोन्याने कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांचीही पप्पी घेतली होती बरं का. प्राण्यांचा जीव आणि आपला जीव एकच असतो, फक्त त्यांना बोलता येत नाही. त्यांच्या खाणाखुणा आपल्याला समजायला हव्यात. सोन्या मोन्या माझे जीव की प्राण आहेत. कसलीही वेळ आली तरी मी त्यांना विकणार नाही असं त्यांचे मालक सांगतात. त्यामुळेच या सोन्या मोन्याच्या करामती पाहण्यासाठी बारामती कृषी प्रदर्शनात सध्या मोठी गर्दी होताना पाहायला मिळतीये.